शिवसेना नेते विजय चौगुले, सुनिल चौगुले स्पोर्ट्स असोसिएशन तर्फे आयोजित भव्य दहीहंडी उत्सव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष उपस्थितीत ऐरोलीमध्ये संपन्न झाली. अनेक गोविंदा पथकांच्या थरांनी आणि सलामीच्या माध्यमातून ही दहीहंडी साजरी करण्यात आली. सिने अभिनेत्री सई ताम्हणकर, बिग बॉस फेम शिव ठाकरे आणि लाखो दिलों की धडकन गौतमी पाटील यांना पाहण्यासाठी अनेक नागरिकांनी, रसिक प्रेक्षकांनी गर्दी केली होती. तर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची विशेष उपस्थिती या कार्यक्रमासाठी लाभली. गोविंदा पथकासाठी सुनिल चौगुले स्पोर्ट्स असोसिएशनच्या माध्यमातून जवळजवळ एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांच्या बक्षिसांची लयलूट ठेवण्यात आली होती. या दहीहंडीचे सगळीकडे चर्चा तर होतीच, तर ममित चौगुले यांच्या हस्ते हे दहीहंडी फोडण्यात आली.
बघा, आम्ही आता ही हंडी सामाजिक सेवेची हंडी आहे आणि विधानसभेला येईल त्यावेळी ती राजकीय याची हंडी असेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ही राजकीय हंडी शिवसेना फोडल्याशिवाय राहणार नाही.
आज मोठ्या उत्साहामध्ये हा सण साजरा होतोय. आपल्याकडे नवी मुंबईमध्ये आपली सर्वात मोठी दहीहंडी आहे. अनेक पथकं इथे सज्ज झालेली आहेत.
दरवर्षी येतात, दरवर्षी एन्जॉय घेतात आणि त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीने त्या या इथल्या दहीहंडी पथकांना आम्ही सहकार्य करत असतो. मला अभिमान वाटतो की दहीहंडी पथक इथली जे काही शेवटची पण हंडी असते ते आपल्या नव्या मुंबईतलीच दहीहंडी पथक फोडत असतात आणि कुठल्या मुंबईची वगैरे दहीहंडी पथक इथं शेवटची हंडी फोडायला पण आले तरी सुद्धा पण त्याच्यापेक्षा वरचढ आपल्या नव्या मुंबईत. मी पाहतो की दिवसेंदिवस दहीहंडी पथकांची संख्या आपल्या नव्या मुंबईची वाढत चाललेली आहे आणि हे चांगलं प्रतीक आहे की आपल्या नव्या मुंबईमधले खेळाडूपणाने मला आपला मराठी खेळामध्ये हे सर्व आपले नव्या मुंबईकर भाग घेत आहेत आणि चांगलं आहे. बक्षिसाचं स्वरूप आम्ही एक अकरा लाखाचे आम्ही बक्षिसं लावतो, पण त्याच्यामध्ये एक लाख एकावन्न हजाराचं पारितोषिक आम्ही जे आठ थराची जे अंडी देईल त्यांना आम्ही देणार. सेकंड जे असेल त्यांना एक लाखाची अंडी, थर्डला एकावन्न हजाराचे. हे आम्ही असं जर समजा आठ थराचे तिन्ही पथक आले तर त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन ठेवून ते असं वाटप केलं जातं. आणि दिवसभरामध्ये सर्वांना सलामीचे सलामीचे आम्ही चार हजार, पाच हजार, दहा हजार, अकरा हजार महिलांसाठी वेगळ्या अशा पद्धतीने आम्ही प्राईज देत असतो. दिवस
मी तुम्हा सगळ्यांना जन्माष्टमीच्या शुभेच्छा देते आणि आता पळते कारण मला उशीर झालाय, पण खूप खूप शुभेच्छा. एवढा सगळा जनसमुदाय बघून मला खूप बरं वाटतंय आणि चौगुले परिवाराचे मी मनापासून आभार मानते.
खरंच खूप छान वाटतंय. मी मुंबईत आहे, दुसरं वर्ष आहे माझं. सर्व पत्रकारांना, तुम्हाला सर्व महाराष्ट्राला गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जे मुंबईकरांचं प्रेम मिळतं ते मला खूप खूप आवडतं. नेहमी दरवर्षी, हे दुसरं वर्ष आहे, छान वाटतंय खूप.
तुम्ही का अ, अजितदादांनी सुद्धा गौतमीचे कार्यक्रम होऊ द्या असा एक श- शब्द वापरला. मग आता सीएम सोबत आपली भेट झालेली आहे, स्वतः सीएम सोबत काय चर्चा झाली किंवा सीएम ने काय आपल्याला?
नाही नाही, असं काही नाही, चर्चा वगैरे काही नाही, असं तुम्ही काही विचार करू नका.
त्याच्याशी
त्यांनी फक्त माझा मान सन्मान केला सीएम साहेबांनी. मी त्यांचा आभार मानते की त्यांनी माझा सत्कार केल्याबद्दल. खरंच मनापासून सीएम साहेब तुमचं मी आभार मानते. छान, खूप छान वाटतं. आणि तुम्ही एक मला मराठी मुलगी, एक शेतकरी मुलगीला तुम्ही एवढं प्रेम देताय भरभरून, ऑल पूर्ण महाराष्ट्र, छान वाटतं आणि असंच प्रेम कायम राहू द्या. Thank you.
अ, मुंबईमध्ये देखील तुम्ही शो केलेले आहेत आज आणि.
आणि विजय विजय दादा चौगुले, मी यांचं मनापासून आभार मानते की मला त्यांनी इथं बोलवलं आणि मान सन्मान दिला. मी त्यांचंही मनापासून आभार मानते.